पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. खरं म्हणजे आज आपण एक वेगळ्या वातावरणात इथं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि अख्खी पंढरी पांडुरंगाच्या नामस्मरणाने दुमदुमते. सगळीकडे पांडुरंगाच्या नामस्मरणाचा जयघोष सुरू आहे आणि असंख्य वाऱ्या पालख्या पंढरपुरात दाखल झालेल्या आहेत आणि आपली पर्यावरणाची वारी ही खूप सगळ्यात भारी असं. खरं म्हणजे पर्यावरण वाचलं तर तुम्ही आम्ही वाचणार, त्यामुळे पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि यामध्ये गेले चौदा वर्ष जशा अनेक आपल्या दिंड्या पालख्या पंढरपुरात दाखल होतात, मानाच्या पालख्या होतात, येतात आणि सगळंच वारकरी संप्रदाय लाखोंच्या संख्येने आज या पंढरपूरमध्ये आषाढी निमित्त दाखल होतोय, झालेला आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून मुख्यमंत्री म्हणून स्वागत करतो, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमात देखील आमचे महसूल मंत्री राधाकृष्णजी आहेत, आरोग्यमंत्री तानाजीराव आहेत, बबनराव बबनराव पाचपुते आहेत, आपला एम पी सी बीचा सिद्धेश कदम अध्यक्ष आपला आहे, अविनाश ढाकणे आहेत, जिल्हाधिकारी आहेत कुमार आशीर्वाद, लक्ष्मणराव ढोबळे, सर्वच मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. खरं म्हणजे मगाशी आपण सांगितलं की चौदा वर्ष सातत्याने या वारीच्या माध्यमातून पुण्यातून आपण याची सुरुवात करतो आणि या वारीमध्ये भारूड असेल, कीर्तन आहे, गोंधळ आहे, सगळ्याच्या माध्यमातून आपण या वारीचा प्रसार आणि प्रचार करतो, म्हणजे पर्यावरणाचा. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज आपण पाहिलं तर विविध माध्यम जे आहेत या माध्यमातून आपण जे पुणे ते पंढरपूर चौदा वर्ष, हे पंधरावं वर्ष आहे, का चौदा आहे, पंधरा वर्षे सातत्याने अखंडपणे या ठिकाणी आपण हे पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करताय. त्याबद्दल महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आणि पर्यावरण वातावरणीय बदल विभाग या दोन्ही विभागाचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, आणि हे जे काही आपण संत तुकारामांनी निसर्गाचं आपल्या आयुष्यातलं जे स्थान मांडलं आहे, प्राणी पक्षी झाडं वनं, निसर्गामुळे आपण सगळे श्वास घेतोय. आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं जर आता ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे सगळं तापमानाचं, मगाशी कोणी म्हणलं सूर्य तापला आणि किती डिग्री गेला, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नासच्या वर. दिल्लीमध्ये बावन्न होता आणि महाराष्ट्रात पण अठ्ठेचाळीस पन्नास पर्यंत पोहोचला की नाही पोहोचला. म्हणजे आता त्याच्यापेक्षा जास्त काय राहिलेलं नाही. आणि म्हणून इकडं बर्फ वितळायला लागलाय, समुद्राचं पाणी वाढू लागलंय, आणि हे सगळं जे आहे, हे सगळं जे उद्याचा धोका जो आहे, हा धोका एक घंटा वाजवलेला आहे, धोक्याची घंटा. आता आपल्याला हे आपण केलं नाही तर भविष्यामध्ये आपल्याला कोणीच वाचू शकणार नाही. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर झाडं लावणं हे काळाची गरज आहे. आपण आपले गाव वड, पिंपळ, कडुलिंब काय काय लावतो आपण? हा बा आता बांबूची पण करतोय, पण ही जी काय आपली देशी झाडं आहेत याच्यामुळे आता बघा कुठं उन्हातून आपण चाललो आणि एखादं म्हणजे झाड लागलं, लगेच वातावरण त्याचं आपल्याला फरक जाणवतो की नाही, सावली झाडाच्या खाली आपण उभे राहिलो की. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झाडाची लागवड या ठिकाणी केली पाहिजे. दहा लाख वारकऱ्यांमध्ये पर्यावरण जागृती, दहा काय पंधरा वीस लाख वारकरी जे आहेत त्यांच्यामध्ये आपण चौदा वर्षापासून हा अभिनव उपक्रम राबवत आहे. आणि खऱ्या अर्थाने एक मगाशी माझ्याकडे ते कुठे गेलं तू चव्हाण, उद्या पण एक कार्यक्रम आहे, नाही रे बाबा, एक वारकरी एक झाड. मला मगाशी आपले हे भेटले ना गोविंदराव, हा आपण भेटलात. एक वारकरी एक झाड ही संकल्पना तुमची आहे, बरोबर? आणि ते देखील आपण लावतोय. पुढच्या म्हणजे या पालखी मार्गावर याचं वृक्षारोपण होणार आहे. मोठ्या प्रमाणावर आपण हे सगळं करतोय. खरं म्हणजे एका माणसाचं काम नाही, हजारो लाखो हात पुढे आले पाहिजे. आणि म्हणून ही झाडं तर लावतोच आपण, पण या वेळेस आपण जवळपास वीस लाख हेक्टरमध्ये बांबूची लागवड करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि बांबू दुर्लक्षित होता, पाशा पटेलला आम्ही त्याचा अध्यक्ष केला. आता ते बांबू किती उपयुक्त आहे, म्हणजे बांबूचे किती बाय प्रॉडक्ट आहेत, बांबूचं फर्निचर, फाईव्ह स्टार हॉटेल, एअरपोर्टमध्ये आपल्या संसद भवन दिल्लीचं त्याच्यामध्ये बांबूचं फर्निचर आहे. आपण दिवाळीला कंदील बनवतो, भांडी बनवतो, चहा पितो, ते कप बांबू आपल्याला दिला ना सगळ्या आमदारांना त्यांनी, पाशा पटेलनी आपल्या त्या कार्यक्रमामध्ये. तर म्हणजे त्याचा बांबूपासून इथेनॉल बनतं, बांबूपासून कपडे बनतात, सगळं म्हणजे आपण कधी विचार पण नाही करू शकत. आपण फक्त कोणाला बांबू तसा विचार तो ते पण लागतच, म्हणजे काय काय त्याला वेगवेगळ्या प्रकारचे बांबू लागतात.